आयोजित करण्यात येत आहे. या पहिल्या परिषदेला मला बोलवल्याबद्दल मी जॉनराव सरांचा आभारी आहे, त्यांना साधुवाद करतो. नाही, हरकत नाही, असं हरकत नाही. हे सोयीचं, हे सोयीचं, काय काय हरकत नाही. या परिस्थितीला, या परिषदेला उपस्थित असणारे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव आयुष्यमान MD Sarode साहेब, परिषदेला उपस्थित असणारे बेनीराम कोची साहेब, सत्यजित जानराव साहेब जे या परिषदेचे आयोजक आहेत, अध्यक्ष आहेत, बार्शी तालुका अध्यक्ष आहेत भारतीय बौद्ध महासभेचे, सर्वांचे नावं घेता येतील, मी जे लिहिले तेवढे घेतो. संबोधी, डॉक्टर संबोधी देशपांडे, धम्मसंगिनी रमा गोरख अजून आल्या नाहीत माझ्या मते, माझ्या चांगल्या परिचयाच्या आहेत, ते येणार आहेत ना सर, ऑन the way. माझा आल्या आल्या फोन झाला होता त्यांचा. अण्णासाहेब वाघमारे, दिलीप सरोदे, आयुष्यमान हनुमंत जगताप, नागसेन माने, शारदाताई गजभिये, धम्मरक्षित कांबळे, निर्मला कांबळे, रमेश पालखे, विश्वास वाघमारे, प्रदीप प्रसाद शिंदे, पंडित राजगुरू, शंकर जाधव, वैशाली जानराव, वंदना वाघमारे, कल्पना तुपोरे, भारती सरोदे, चंद्रकांत जाधव व सर्व भारतीय बौद्ध महासभेच्या उपासक उपासिकांनो व विविध सामाजिक संघटनांच्या कार्यकर्ते आले असतील, कर्मचारी अधिकारी आलेले आहेत या परिषदेला व धम्म बंधू भगिनींनो, या परिषदेला नाव नाही परंतु त्यांचं मी आल्याला परिचय करून दिला जानराव भाऊंना. आमचे मित्र विशाल जामकर आहेत, अमेरिकेतल्या एका विद्यापीठात ते मराठवाड्यातल्या गायरान जमिनीवरच्या चळवळीवरती काम करतायत, जातीच्या आणि ॲग्रेरियन प्रश्नावरती. ते फील्ड वर्कसाठी या परिसरात आहेत, त्यांचंही नाव घ्यायला हवं. खरं म्हणजे या परिषदेचा जो वारसा आहे तो आत्ता ताईंनी त्यांच्या प्रस्तावनेत सांगितलेला आहे की बाबासाहेब ज्यावेळेस बार्शीत आले होते त्यावेळेस बाबासाहेबांनी जी घोषणा केली होती 1920 साल ना, माझं बाबासाहेब आले ते 1920 साली आणि त्याच्यात बाबासाहेबांना
24,
देशांतर, नामांतर आणि धर्मांतर हे तीन टप्पे सांगितलेले आहेत. खरं म्हणजे मी आणि विशाल भाऊ बोलत असताना ते आता अमेरिकेतल्या विद्यापीठात आहेत आणि तिथल्या जातीच्या प्रश्नावरती काम करणाऱ्या सर्व जातीचा अभ्यासकांच्या संपर्कात ते आहेत. तर इथून जात घेऊन गेलेली लोक तिथे जात पाळतात. तिथे जात जरी नसली तरी इथून घेऊन गेलेली लोक जात पाळतात. तर बाबासाहेबांनी हे जे म्हणाले होते की ती म्हणजे हे आहे की एक तर देशांतर करा, धर्मांतर करा, नामांतर करा. मला स्वतःला असं वाटतं की हे जे टप्पे आहेत हे टप्पे आपल्या दृष्टीने फार महत्वाचे आहेत. हा मुद्दा मला असं वाटतं की हा खरं म्हणजे मी माझ्या चर्चेचा जो एक केंद्रबिंदू आहे तो हाच आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या करुणेला, यांच्या प्रज्ञेला, यांच्या जो विचार आहे न्यू बुद्धिझममध्ये बाबासाहेबांच्या, याच्यामध्ये बाबासाहेबांनी बुद्धिझम हा या देशामधला एक वैदिक बौद्ध परंपरेच्या संघर्षामधला लुप्त झालेला धम्म आणि त्यानंतरची धम्म आणि त्या अनुषंगानं असणारी मांडणी केलेली आहे. परंतु हे जे सूत्र आहे धर्मांतर, नामांतर आणि देशांतर, हे सूत्र मला वाटतंय माणसाचा सारासार विचार बदलण्याचं सूत्र आहे, कॉमन सेन्स. हे सूत्र महात्मा फुलेनं फार चांगल्या पद्धतीनं पकडलेलं आहे. महात्मा फुले एकूण त्यांच्या लिखाणामध्ये कॉमन सेन्स, सारासार असा शब्द वापरतात, कॉमन सेन्स. आणि हा जो कॉमन सेन्स शब्द जो आहे तो महात्मा फुले हा रिझन किंवा रॅशनॅलिटीच्या जवळ घेऊन जाणारा संकल्पना म्हणून ते वापरतात, वाद किंवा बुद्धिप्रामाण्यवाद याच्या जवळ घेऊन जाणारी संकल्पना म्हणून महात्मा फुले वापरतात. त्याच्यामुळे महात्मा फुलेच्या गुलामगिरी या ग्रंथामध्ये महात्मा फुले इतिहासाचं विश्लेषण करत असताना इतिहासाचा विवेकवाद आणि बुद्धिप्रामाण्यवाद याच्याशी सुसंगत असा तर्क करत इतिहासाची मांडणी करतात. सार्वजनिक सत्यधर्मात पुस्तकात महात्मा फुले धर्माची संकल्पना आणि निर्मिकांची संकल्पना ही सारासार विचार आणि विवेक याच्याशी सुसंगत करतात. आणि ही जी महात्मा फुलेनं केलेली निर्मिकाची मांडणी आहे किंवा सार्वजनिक सत्य धर्माची मांडणी आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गहन चिंतनामधून. कारण बाबासाहेबांचं म्हणजे जर व्यक्तिमत्व पाहिलं तर बाबासाहेब हे कायद्याचे अभ्यासक होते, बाबासाहेब हे अर्थशास्त्रज्ञ होते, बाबासाहेब हे समाजशास्त्रज्ञ होते. म्हणजे त्यावेळेस LSE, त्यावेळेस कोलंबिया या विद्यापीठात बाबासाहेबांना त्यांचा जो पहिला जेनेसिस ऑफ कास्ट आणि नंतर 32चा ॲनिलेशन ऑफ कास्ट, हे जे म्हणजे 16चं पुस्तक आणि 32 सालचं पुस्तक याच्यातली जर मांडणी बघितली तर बाबासाहेबांची जी जात चिकित्सा आहे, कास्ट क्रिटिक आहे, याच्यातून बाबासाहेब हे एकूण जातीची जी चिकित्सा करतात किंवा कास्ट क्रिटिक देतात आणि त्याची उलगड, त्याची मांडणी करत, त्याची उकल करत जाती व्यवस्थेला जो पर्याय असू शकतो त्याची ती ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये मांडणी करत करत बुद्धिझम हा शेवटचा टप्पा आहे, बुद्ध अँड his Dhamma. तर बाबासाहेब हे सामाजिक विचाराचे अभ्यासक आहेत. बाबासाहेब हे 1900 म्हणजे आपण जर गोलमेज परिषदेमधली एकूण बाबासाहेबांची कामगिरी बघितली तर बाबासाहेब हे आजच्या ज्या ॲट्रॉसिटीज किंवा आजचं जे सगळं प्रोव्हिजन आहे, ॲट्रॉसिटीचं असेल, आरक्षणाचं असेल, स्पेशल कंपोनंट प्लॅनचा असेल किंवा हे सगळं प्रोव्हिजन हे 1900 म्हणजे गोलमेज परिषदेमध्ये मांडलेला आहे. आणि 1932 सालचा जो कायदा होता, ज्या बाबासाहेबांना विशेष सवलती मिळवून घेतल्या होत्या साऊथ ब्युरो कमिशन बरोबर चर्चा करून, हा एका अर्थानं बाबासाहेबांना भारतीय घटनेची संकल्पना ही त्या कमिशन बरोबर चर्चा करतच विकसित केलेली आहे 1932च्या त्या साऊथ ब्युरो कमिशन बरोबर चर्चेमध्ये. आपल्या लक्षात येईल, स्टेट अँड मायनॉरिटी हे जर पुस्तक बघितलं तर स्टेट अँड मायनॉरिटी हे पुस्तक एका अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची म्हणजे लिगल टेक्स्ट आहे, घटनेचं ते एक ब्लूप्रिंट आहे एका अर्थानं भारतीय राज्यघटनेचं, ते एका अर्थानं मांडलेलं आहे. तर मी याचा उलगडा धम्म संगिनीताई आलेल्या आहेत, त्यांनी स्टेजवर यायचं कारण त्यांचं नाव तिथे लिहिलेलं आहे. तर मी या गोष्टीचा उलगडा याच्यासाठी करतोय की बऱ्याचदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली आणि राज्यघटनेचे निर्माते आहेत जे एका अर्थानं कायद्याचं पुस्तक आहे, कायदा आहे, देश चालवणारा ग्रंथ आहे.
तर माझा मुद्दा असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस घटनेची निर्मिती करतात त्याच्या अगोदर ते स्टेट अँड मायनॉरिटी लिहितात. स्टेट अँड मायनॉरिटी लिहितात याच्या अगोदर ते म्हणजे त्यांचं आर्थिक विवेचन आणि त्याचा कालखंड जो आहे तो मला वाटतं 1918 आणि 22-25 असा आहे. त्याच्या अगोदर ते म्हणजे त्यांचा पहिलं जर ग्रंथ बघितला 1916चा जेनेसिस ऑफ कास्ट, मला वाटतं 16चाच आहे ना, 1916चा, म्हणजे जेनेसिस ऑफ कास्ट लिहितात, जातीची चिकित्सा करतात. 32 साली ॲनिलेशन ऑफ कास्ट 32 सालचंच ना, हा 35 सालचं. स्टेट अँड मायनॉरिटी कधीच आहे? स्टेट अँड म्हणजे माफ करा 42चा, 42चं आणि भारतीय राज्यघटना 1947 आणि बुद्ध अँड his Dhamma 54. म्हणजे बाबासाहेब हे सामाजिक चिकित्सा मांडतात, सामाजिक चिकित्सा करतात. दरम्यानच्या काळात त्यांचं आर्थिक विवेचन आणि तत्सम आहेच. त्याच वेळेस त्यांचं प्रबुद्ध भारत जनता, प्रबुद्ध भारत जनता हे पाक्षिक सुरू आहे. म्हणजे बाबासाहेबांचे एक टप्पे आहे. हे टप्पे मी याच्यासाठी मोजतोय की बुद्ध ही धम्मा देण्याच्या अगोदर बाबासाहेबांना या व्यवस्थेची चिकित्सा केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिल्यांदा जात आणि त्यांची मीमांसा करत जातीचा प्रश्न हा सांस्कृतिक आहे आणि त्या सांस्कृतिक संरचनेची उकल करत, जे ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये त्या सांस्कृतिक संरचनेची उकल करत जातीची ओळख ही कळंकित ओळख आहे, जातीची ओळख ही अपमानित ओळख आहे, जातीची ओळख ही जाती व्यवस्थेनं किंवा एकूण ब्राह्मणी व्यवस्थेनं जे अंकितीकरण केलेलं आहे त्याच्यातून निर्माण झालेली आहे, याची चिकित्सा करतात. आणि ती करत बाबासाहेब हे जातीचं निर्मूलन व्हायचं असेल, जातीचं ॲनिलेशन व्हायचं असेल तर तुम्हाला राजकीय चळवळबरोबर, कारण त्यावेळेस काँग्रेसचा जो अजेंडा होता, काँग्रेसनं काय केलं या पुस्तकात बाबासाहेब ते सगळं लिहितात, तर राजकीय मुक्तीबरोबर, राजकीय प्रश्नाबरोबर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रश्न सांस्कृतिक पर्याय किंवा सांस्कृतिक सोशल लिबरेशन, कल्चरल लिबरेशन याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मांडणी करतात. माझा मुद्दा असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो माणूस म्हणजे सगळ्याच विविध लिखाणात आलेला, मला दया पवारांची एक फार सुंदर कविता आहे ती आठवते. बुद्ध मला भेटला, बुद्ध मला भेटला मुंबईच्या, म्हणजे मला त्याचे कवन आठवत नाही, पण त्याचा सारांश आहे की जो माणूस भुकेलेला आहे, जो माणूस दुबळा आहे, जो माणूस झोपडपट्ट्यामध्ये आहे, जो माणूस मोलमजुरी करतो, जो माणूस राबतो, याच्यात बुद्ध मला भेटला असं दया पवारांची कविता आहे. बुद्ध मला भेटला अशी मराठीतली कविता आहे. तर बाबासाहेबांचा जो धम्म आहे तो बाबासाहेबांचा धम्म हा या जाती व्यवस्थेमधली जी माणसं अपमानित आहेत, जी माणसं कलंकित आहेत, जी माणसं बहिष्कृत आहेत, या व्यवस्थेनं त्यांना ज्या ज्या कारणामुळे कलंकित, वंचित आणि बहिष्कृत केलेला आहे, अशा सगळ्या माणसाचं नामांतर आणि धर्मांतर हा जो टप्पा आहे, म्हणजे कॉमन सेन्सची रिप्लेसमेंट जी आहे, सारासार विचाराची जी रिप्लेसमेंट आहे, ती सारासार विचाराची रिप्लेसमेंट म्हणजे माझ्या दृष्टीने धम्मांतर वाटतो. म्हणजे बाबासाहेबांचा जो धम्माचा विचार जो आहे त्याचा जो सामाजिक सोशल कॉन्टॅक्ट आहे तो संदर्भ हा माणसाचा अपमानित आणि कलंकित माणसाचा सारासार विचार बदलणे. आणि मला स्वतःला असं वाटतं की 1956 नंतर आत्ता जो बौद्ध म्हणून आपण सबंध देशात समुदाय बघतोय त्याचा सारासार विचार बदललेला आहे, कॉमन सेन्स बदललेला आहे. म्हणजे नामांतराचा उल्लेख झाला, म्हणजे पूर्वीचे जे अपमानित नावं होते धर्मांतरानंतर ती सगळी माणसं हे त्या सगळ्यांची नावं ही धम्मातल्या विचाराला अनुसरून यायला लागली किंवा त्या सगळ्या समुदायामधल्या व्यक्तीची नावं ही त्रिपिटकामधली नावं यायला लागली किंवा एकूण त्याचा धर्मांतराचा आणि नामांतराचा आपण ही जी शिफ्ट आहे किंवा ही जी खांदेपालट आहे ती आपण पाहत आहोत. तर माझा मुद्दा असा आहे की एकूण धम्माचा विचार हा या व्यवस्थेमध्ये ज्या विचारानं माणसाला कलंकित आणि अपमानित केलं होतं, अशा माणसाला कलंकित आणि अपमानित जीवन सोडून त्यांना मुक्तीचा विचार किंवा स्वातंत्र्य किंवा मी आता त्यांच्याबरोबर बोलत होतो विलास बरोबर की अभिजनवादाचं कॅरेक्टर काय आहे? तर अभिजनवादाचं कॅरेक्टर हे लिबर्टी आणि ऑटोनॉमी आहे. म्हणजे अभिव्यक्ती, अभिजनवादाचं कॅरेक्टर हे तुम्हाला जो विचार करायचा असतो तो विचार करण्याचं स्वातंत्र्य आणि तुम्हाला विचार करण्यासाठी जी मुभा लागते, ॲटोनॉमी लागते, याचं स्वातंत्र्य हे अभिजनवादाचं कॅरेक्टर आहे, भारतीय अभिजनवादाचं. मला स्वतःला असं वाटतंय की बाबासाहेबांना जी माणसं पचलेली पिचलेली होती, जी माणसं गुलाम कलंकित होती, जी माणसं अपमानित होती, अशा सगळ्या माणसाला धम्माच्या माध्यमातून एक नवं धम्माच्या माध्यमातून त्यांच्या सारासार विचारा कॉमन सेन्स बदलून कॉमन सेन्सची रिप्लेसमेंट करून आता जे आपल्याला देशात धम्माचं स्वरूप निर्माण दिसतंय किंवा झालेलं आहे ते निर्माण करायला. तर माझा पहिला मुद्दा असा आहे की एकूण बाबासाहेबांना.